नमस्कार मैत्रिणींनो, सानिका कुलकर्णी व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत. आज आपण ऐकणार आहोत श्रीरामनवमी निमित्त श्रीरामांचा 16 कडव्याचा अगदी सोप्या चालीतील सुंदर असा सर्वांना गाता येईल असा हा 16 कडव्यांचा पाळणा. चला तर मग ऐकूयात.
पहिल्या दिवशी वदली गंगा, नका बायानो करू हो दंगा. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, बायांनो तुम्ही चरणासी लागा. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली. मारुतरायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. मारुतरायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी साती कल्लोळ, राम जन्मला रूप सावळ. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौसल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. कौसल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची. प्रसूत झाली त्यावेळेशी, जो बाळा जो जो रे जो. प्रसूत झाली त्यावेळेशी, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा. विभीषण केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. विभीषण केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11 बारंत, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे पाची हत्यारे रामाच्या संग जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी, 33 कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो जो रे जो. 33 कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले, यातून एक युग लोटले जो बाळा जो जो रे जो. यातून एक युग लोटले जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशी वानर धाडिले, रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो बाळा जो जो रे जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी अवतार बदले, कृष्ण पांडव पुढे निघाले, कंस मामाला त्यांनी वधिले जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्यांनी वधिले जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोळावा केला, गुरु वसिष्ठ विद्या बोलला, धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो.
तर मैत्रिणींनो, अशाच प्रकारचे आधुनिकता आणि परंपरा यांचा अनोखा संगम असणारे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी सानिका कुलकर्णी व्लॉग्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींना व्हिडिओज शेअर देखील करा. धन्यवाद.